कंटाळा आला की मी माझ्या घराच्या पायरीवर बसते आणि घरासमोर असलेल्या पिंपळ वृक्षावर वावरणाऱ्या, किलबिलणाऱ्या पक्ष्यांना बघत असते. वेगवेगळ्या रंगाचे, ढंगाचे, आकाराचे कितीतरीच पक्षी येतात ज्यांची नावं मला ठाऊकच नाही आहेत. आज पण रिमझिम पाऊस पडतो आहे आणि तरीसुद्धा हिरव्या रंगाचे, लाल चोचीचे, पोपटासारखे दिसणारे छोटे छोटे पक्षी आत्ता पण आलेले आहेत. बघूया हा, मला कॅच करता येतात का. त्या पक्ष्यांचा रंगसुद्धा हिरवा आहे, पानांचा सुद्धा रंग हिरवा आहे. कॅमेऱ्यात टिपताना फार कठीण होतं. गेला कुठे आता? आत्ताच तर होता इथे. आहे तिथे. हो. पिंपळ वृक्षाला छान फळं आलेली आहेत. फळंसुद्धा गर्द हिरव्या रंगाची आहेत आणि हे पक्षी ही फळं खाण्यासाठी इथे येतात आणि माझं मनोरंजन करतात. मी पण अगदी उत्सुकतेने त्यांना बघत असते, त्यांचं हे फांद्या फांद्यावरचं बागडणं.